छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी विविध समित्या निवडण्यात येणार. रावसाहेब देसाई. शिरोळ शहरात उभारण्यात येत असलेल्या भव्य छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा व स्मारक समितीची घोषणा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समितीचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी पत्रकार परिषदेत घोषित केली. एकतीस जणांचा समावेश असलेली समिती वेगवेगळ्या स्तरावर काम करणार आहे. शिवाय पुतळ्याचे काम लवकरात लवकर होऊन ते पूर्ण व्हावे याकरिता विविध विषयाच्या निवड समिती लवकरच जाहीर करण्यात येणार आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. शिवाय सर्व समाजातील घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला असल्याचे सांगून पुतळा समितीमध्ये ज्यांना काम करावयाचे आहे व आमच्याकडून नजरचुकीने नाव राहिले असेल तर त्या युवकांनी पुतळा समितीशी संपर्क साधून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी शेवटी केले. या पत्रकार परिषदेला माजी सरपंच गजाननराव सकपाळ, दरगू गावडे, राहुल यादव, धनाजी चुडमुंगे, संजय शिंदे, विजय आरगे, बाळासो कोळी, दिगंबर सकट, बापूसाहेब गंगाधर आदी मान्यवर व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समिती पदाधिकारी व सदस्य पुढीलप्रमाणे: उपाध्यक्ष पृथ्वीराज सिंह यादव खजिनदार, धनाजी चुडमुंगे सचिव, पांडुरंग उर्फ अविनाश माने सदस्य, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्त कारखान्याचे संचालक अनिलराव यादव, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, दत्तचे संचालक दरगू गावडे, माजी उपसरपंच प्रताप उर्फ बाबा पाटील, अजिंक्यतारा मंडळाचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, माजी नगरसेवक प्रकाश गावडे, पंडित काळे, शरद उर्फ बापू मोरे, माजी सरपंच गजानन संकपाळ, प्रमोद उर्फ बाळासो लडगे, विजय वसंतराव आरगे, बी जी माने, रणजित सिंह दिलीपराव पाटील, सचिन शिंदे, मुकुंद उर्फ बाळासो गावडे, बाळासो कांबळे, प्रवीण चुडमुंगे, रणजित जयवंतराव जगदाळे, धनाजी शिवाजीराव जाधव, शक्तिजित गुरव, रावसाहेब माने सहसचिव, अमर माने, शुभम धनाजी माने, पिंटू उर्फ काशिम बाळासाहेब शेख यांचा समावेश करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी विविध समित्या निवडण्यात येणार आहेत. या समितीमध्ये प्रत्येक समाजातील व्यक्तीची निवड करून कामकाज केले जाणार आहे. त्याही समित्या लवकरच जाहीर करण्यात येणार आहेत, असे समितीचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी सांगितले.
असेल तरीसुद्धा ते तुम्ही सुचवावं असं माझं स्वतःचं मत आहे. तर कमिटीत घेण्याचे राहिले असेल तरी हे करावं. सदर कमिटी नाममात्र असून ही जी कमिटी आहे ती ट्रस्ट स्थापन करण्यासाठी व शासकीय परवानगीची जबाबदारी बरं का पत्रव्यवहार करण्यासाठी स्थापन केलेली आहे. हे कार्य शिरोळ गावचे गाव गावचे असून गावच्या पुढाकाराने होऊन तडीस नेण्याचं आहे, म्हणजे सगळ्यांनी पुढाकार घेऊन न्यायचा आहे. सदर कमिटी ही माझी इच्छा असून सुद्धा सहभागी करण्यासाठी मर्यादा आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या समित्या स्थापन करून ती ती जबाबदारी त्याच्या त्या त्या समितीवर सा सोपवायची आहे. त्यासाठी इतर नवीन सदस्य घेण्याचे आहेत. उदाहरण इंजिनियर, पत्रकार, त्यानंतर निधी संकलन, प्रशासकीय कामकाज, त्यानंतर नियोजन, तरुण मंडळ आणि विधी समिती व लेखा समिती अशी त्या ठिकाणी माझ्या ह्याच्याप्रमाणे, बुद्धीच्या ह्याच्याप्रमाणे मी काढले आणि अशा पद्धतीने.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.